कसोट्या. सगळ्यात पहिली काय आहे? दोनची कसोटी. काय आहे दोनची कसोटी रे? सांगा चला लवकर.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असे अंक असतात त्या संख्येला दोनने निःशेष भाग जातो.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8, काय असतं एकक स्थानी? 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असेल तर त्या संख्येला कितीने निःशेष भाग जातो? दोनने निःशेष भाग जातो. आता उदाहरणार्थ इथं किती आहे रे? 20 आहे. एकक स्थान माहिती आहे? दशक स्थान कोणतं असतं रे? त्याच्या पुढचं, हो की नाही? एकक, दशक, इकडे शतक, हजार पर्यंत स्थान असतं. एकक स्थान म्हणजे हे जे शेवटचं स्थान आहे ते. इथं काय पाहिजे रे? 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक अंक असेल तर त्या संख्येला कितीने भाग जाणार आहे? दोनने निःशेष भाग जातो. समजली का दोनची कसोटी? आता समजा इथं आहे 484, 484 एकक स्थानी काय आहे रे? 4 आहे. मग या 484 ही संख्या मोठी आहे की नाही? ती बघून तुम्हाला लक्षात येत आहे का 484 ला कितीने भाग जातोय ती? नाही लक्षात येत. पण जर दोनची कसोटी माहीत असेल तर आपल्याला निश्चितच कळतंय की कितीने भाग जातोय. कळतंय की नाही? कितीने भाग जातोय 484 ला? दोनने. का जातोय? कारण त्याच्या एकक स्थानी किती आहे?
4.
4 आहे. म्हणजेच आता समजा एक मोठी संख्या घेऊया, 324 घेतली आपण. 324 काय आहे रे? एकक स्थानी 4 आहे. नंतर तुम्हाला सांगते 650 घेतली, एकक स्थानी काय येत आहे? 0. मग या 650 ला दोन्ही भाग जाणार का? जाणार. म्हणजे परत एकदा कसोटी सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एक संख्या असेल तर त्या संख्येला कितीने निःशेष भाग जातो? दोन्ही निःशेष भाग जातो. समजली दोनची कसोटी? आता पुढे बघूया आपण तीनची कसोटी. आता तीनची कसोटी काय आहे सांगा?
दिलेल्या संख्येतील सर्व अंकांच्या एकूण बेरजेला 3ने भाग गेल्यास त्या संख्येला 3ने भाग जातो.
आता दिलेली जी संख्या असेल, मग 2 अंकी असेल किंवा 3 अंकी असेल, या संख्येच्या अंकांची बेरीज, या संख्येच्या अंकांची बेरीज त्याला कितीने भाग गेला पाहिजे रे? 3ने भाग गेला पाहिजे, बरोबर? आता उदाहरणार्थ इथं आहे 96. बघा आता या 96 मध्ये किती संख्या आहेत? 2 आहेत. कोणकोणत्या आहेत? 9 आणि 6. मग 9 अधिक 6 किती झाले रे? 15. 15ला 3 ने भाग जातोय का? जातोय. कसा जातोय बघा, 3 एके 3, 3 पाची 15. मग या 96 ला 3 ने भाग जाणार का?
जाणार की नाही? म्हणजे दिलेल्या दोन संख्यांच्या काय करायची बेरीज? अंकांची बेरीज करायची. आता ही दिलेली संख्या आहे किती आपली? 96. त्या 96चे जे दोन अंक आहेत त्यांची आपण काय केली? बेरीज. आणि त्याला कितीने भाग घालून बघायचा? 3ने. जर 3ने भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला 3ने निःशेष भाग जातो. समजली का 3ची कसोटी? काय आहे मला सांग, अजून एक उदाहरण सांगा मला 3च्या कसोटीचं. अशी एक संख्या सांगा की त्याला 3ने निःशेष भाग जाईल. 63, 36. आता या दोन्हींची बेरीज किती येते रे? 9. या दोन्हींची पण बेरीज किती येते? 9. म्हणजे या दोन्ही संख्यांना 3ने भाग जाणार का? जाणार. अजून एखादी 3 अंकी संख्या तयार करून सांगा, ज्या संख्यांच्या अंकांची बेरीज 3च्या पटीत यायला पाहिजे, बरोबर ना? मग अशी 3 अंकी संख्या तयार करून सांगा एखादी.
126.
126, बरोबर, 126. आता बघा 1 अधिक 2 अधिक 6 किती झाले रे? 9 झाले का? आता समजा 93 घेतली, 9 अधिक 3 किती झाले? 12. 12ला 3 भाग जातोय का? जातोय. म्हणजेच या ज्या संख्या आहेत संख्येच्या अंकांची बेरीज कितीच्या पटीत यायला पाहिजे? 3च्या पटीत. म्हणजेच त्याला 3ने निःशेष भाग गेला पाहिजे. तर दिलेल्या संख्येला कितीने भाग जातो आपला? 3ने भाग जातो. समजलं का? 2ची कळाली, 3ची कळाली, आता 4ची बघूया.